गेल्या तीन चार वर्षापासून मी भारती सीडमध्ये कार्यरत आहे. आज आपण प्रगतशील शेतकरी गुलाबराव पाटील जंजाळ यांच्या शेतामध्ये अं, जमलेलो आहे प- मका पीक पाहण्यासाठी. हे जे वाहन आपण बघताय हे भारती पंचेचाळीस आहे भारती सीडचं. तर या वाहनाचे खास वैशिष्ट्य आपल्याला आपल्या डोळ्यासमोर इथे दिसत आहे की थोडक्यात सांगायचं झालं तर अं, बुडापासून तर टोकापर्यंत जाणं या ठिकाणी आपल्याला मक्याचं भरलेलं दिसतोय. त्याच्यानंतर मक्काची जी अं, उगवण क्षमता आहे ही शंभर टक्के आहे. की मका जो बी टाकला तो शंभर टक्के उगवतो. ह्या धांड्याची जी उभी राहायची जी कॅपॅसिटी आहे, त्याची जे पूर्ण मूळ आहे ना, मूळ आतमध्ये जमिनीमध्ये असल्यामुळं तिची उभं राहण्याची क्षमता चांगली आहे. आता या ठिकाणी थोडी हाईट वाढली तिची.
वारा वादन पडायची शक्यता नाही समजा.
हा, वारावा जाणून पडत नाही. आता या ठिकाणी थोडी हाईट वाढली कारण पाणी पाऊस जरा चांगला होता अं, नंतरच्या काळामध्ये, त्याच्यामुळे हाईट वाढून गेली त्याची. पण याची ॲक्च्युली हाईट इथं लागतं कोणच एवढं हाईट वाढत नाही याची. आणि दुसरं सांगायचं झालं तर पिवळ्या नारंगी रंगाचे दाणे आणि फुल कॅप्सूल टाईप आहे, त्यामुळे तुम्हाला बाजारभाव चांगला भेटतो. त्याच्यानंतर मार्केटला तुम्हाला त्याचे पैसेही चांगले भेटतात. त्यात पुन्हा आणखीन एक क्वालिटी सांगायची झाली तर काय होतं माहिती आहे का, बऱ्याचशा मका पाहतो मी की हे जे पाचट असते मकाचं, हे मकाचं पाचट डायरेक्ट इथून कणूस दिसतं समोरून. त्याच्यामुळं काय होतं की जे आळी आहे, आळी डायरेक्ट इथं तुमची टच होती. आणि समजा जर तुम्ही पुंजात कधी कणूस ठेवलं की त्या पुंजाला सुद्धा तुमचा डा- मका डागी होऊन जातो. पण हे जे अं, पाचट याचं, हे पाचट इथपर्यंत इथून खाली कणूस आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे काय होतं, इथून पाणी गेलं त्याला इथपर्यंत लागत नाही, त्यामुळे तुमचा मक्का डागी होत नाही. हा एक ह्या मक्काचा चांगला गुणधर्म आहे. दुसरं सांगायचं झालं, जी लेंडूर पाहू राहिले तुम्ही आता, हे लेंडूर एकदम अतिशय बारीक आहे. हे लेंडूर बारीक असल्यामुळे जे बी वजन आहे ते दाण्याचं वजन आहे. तुम्हाला दाण्याचं वजन सांगतो याचं आता तीनशे ग्रॅम जर तुम्ही आज कधी आता कणूस मोडलं आणि जर वजन कधी केलं तर याचं दाण्याचं वजन तीनशे ग्रॅम भरतं आणि लेंडुराचं जे वजन आहे ते पन्नास ते चाळीस ग्रॅम भरतं. आता सरासरी आपलं जे एक एकर वावर असतं, ह्या वावरामध्ये सरासरी पंचवीस हजार झाडं बसते. पंचवीस हजार झाडं बसले, पंचवीस हजार झाडापैकी जर पाच हजार झाडं तुम्ही बाद बी पकडले की बा असे बारीक कणस आहे समजा, असे कधी पकडले, पाच हजार सोडून बी दिले आणि जे अं, वीस हजार तुम्ही पकडले, वीस हजारात जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं तर तुम्हाला सरासरी चाळीस ते चाळीस पंचेचाळीस क्विंटलचा आवरेज त्या ठिकाणी निघतं जर असे मका असले तर. कलरला चांगलं.